Crispy, Crunchy, healthy, tasty स्नॅकचा प्रकार आपण आज बघणार आहोत. हा पदार्थ तुम्ही मुलांना छोट्या ब्रेकमध्ये टिफिनसाठी देऊ शकता. तसेही बऱ्याचशा स्कूलमध्ये पॅकेज फूड अलाउड नसते, त्यासाठी हा एक छान पर्याय आहे. चहाबरोबर खाऊ शकता, प्रवासात घेऊन जाऊ शकता. अगदी मस्त crispy Crunchy असा हा पदार्थ होतो. तांदळाच्या पिठापासून बनलेल्या या पदार्थाला कर्नाटक साईडमध्ये Nippattu असे म्हणतात. पुन्हा Recipe सोपी आहे, हेल्दी आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipes मध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. यासाठी आपल्याला साहित्यामध्ये तांदळाचे पीठ 1 वाटी, बेसन पीठ अर्धी वाटी, कढीपत्त्याची पाने एक 8-10, जिरे अर्धा चमचा, तीळ 1 चमचा, ओवा अर्धा चमचा, फुटाणा डाळ किंवा पंढरपुरी डाळ 2 चमचे, शेंगदाणे पाव वाटी आणि सुके खिसलेले खोबरे 1 चमचा. शेंगदाणे इथं मी भाजलेले घेतले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी भाजलेले शेंगदाणे, फुटाणा डाळ किंवा पंढरपुरी डाळ, किसलेले सुके खोबरे, कढीपत्त्याची 8-10 पाने घालून मिक्सरमधून बारीक करून घेते. बारीक म्हणजे एकदम बारीक करायचं नाही आहे बरं का, थोडं भरड ठेवायचं आहे. शेंगदाणे आणि फुटाणा डाळाचे थोडे तुकडे राहिले पाहिजेत, म्हणजे ती पुरी खाताना दाताखाली आले की छान लागतात. आता एका भांड्यामध्ये मी तांदळाचं पीठ घेतलं, त्यात बेसनचं पीठ घालते. यामध्ये तीळ, ओवा घालायचा. ओवा हा मी हातावर चोळून घेतला आहे बरं का. तसेच जिरे घालायचे आणि मिक्सरमधून जी आपण भरड काढलेली आहे ती भरड सगळी यामध्ये घालून घेते. त्याच्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि आवडीप्रमाणे लाल तिखट घालायचे. मोहनसाठी मी 2 चमचे गोड तेल घातलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण मी पहिला एकजीव करून घेते आणि जशी गरज असेल तसं थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण आपण मळून घेऊया. पुरीसाठी जसे आपण घट्ट कणिक मळतो तसंच अगदी घट्ट कणिक असं मळून घ्यायचं आहे आणि एक 10 ते 15 मिनिटांकरता हे कणिक असं मुरवत ठेवून देऊया. 10 ते 15 मिनिटं झाले आहेत. आता आपण याच्या पुऱ्या करू. छोट्या छोट्या लाट्या घेऊन आपण ह्याच्या पुऱ्या करायच्या आहेत. आता यामध्ये शेंगदाणे आणि फुटाणा डाळ ह्याची भरड आहे, त्यामुळं त्याच्या कड्या काय अगदी सुपिरियर येत नाहीत. थोडंसं तेल घेऊन प्लॅस्टिकच्या जाड कागदावर किंवा बटर पेपरवर तुम्ही ह्या पुऱ्या लाटून घ्या. आता पहिला तेल मी गरम करून घेतलं, चांगलं कडक तापवून घेतलं आणि मग मीडियम फ्लेमवर ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या. बघा, मी अजून एक पुरी लाटून घेते. जाड प्लॅस्टिकच्या पेपरवर मी ही पुरी लाटत आहे. तुम्ही बटर पेपरसुद्धा वापरू शकता. तसेच शेंगदाणे आणि फुटाणा डाळ याची भरड याच्यामध्ये असल्यामुळे ही पुरी इतकी सुपिरियर होत नाही. जराशी जाडसरच अशी ही पुरी लाटावी आणि गरम तेलात तळून घ्यावी. गुलाबी रंग येईपर्यंत ही पुरी आपल्याला तळायची आहे. तसे हे तांदळाच्या पिठापासून केली आहे, त्यामुळे ह्याचा रंग जरा पांढरटच राहतो.
चला, आपली तांदळाच्या पिठापासून केलेली crispy पुरी म्हणजेच Nippattu तयार झालेले आहेत. असंच आपण इतर पुऱ्यासुद्धा तळून घेऊ. मस्त कुरकुरीत Crunchy अशा ह्या आपल्या पुऱ्या तयार होतात, म्हणजे Nippattu तयार होतात. खायला खूपच छान लागतात. चहाबरोबर, टिफिनमध्ये, प्रवासात घेऊन जायला हा एक छान ऑप्शन आहे. विकतचे स्नॅक्स आणण्यापेक्षा हे असं घरी एकदा करून बघा, घरातल्यांना सगळ्यांना नक्की आवडेल. तुम्हाला ही Recipe आवडली का? आवडली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त सोप्या पारंपरिक Recipe आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही Recipe आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही Recipe शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.